ओम गर्जना तरुण मंडळाच्या वतीनं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालकीर्तनकार हरिभक्तीपरायण माऊली महाराज यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जुळे सोलापूर परिसरातील सैफुल ओम गर्जना चौक येथील ओम गर्जना युवाशक्ती सामाजिक व सांस्कृतिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शनिवारी सायंकाळी श्रींच्या आरतीनंतर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालकीर्तनकार हरिभक्तपरायण माऊली महाराज जाहूरकर यांच्या सुश्राव्य कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आई वडिलांची सेवा या विषयावर त्यांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी बोलताना बालकीर्तनकार माऊली महाराज यांनी आई वडिलांच्या सेवेचं महत्त्व स्पष्ट केलं. ते म्हणाले की आई वडील हेच खरे देव आहेत. त्यांची सेवा करणं हे कोणत्याही तीर्थयात्रेपेक्षा मोठं आहे. तसंच त्यांनी आपल्या ओघवत्या वाणीतून अनेक दाखले देत उपस्थितांना मार्गदर्शन केलं.
कुळी कन्या पुत्र वदिले सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. कुळी कन्या आणि नंतर पुत्र असं का? त्याचं एक कारण आहे. मातृत्वाचं पराक्रम पुत्राकडे आणि पराक्रमाचं मातृत्व ही कन्याच करू शकते. याचं दुसरं एक कारण आहे. मुलगा बापावरती प्रेम करत असतो ना, त्या प्रेमात स्वार्थ आहे, आणि मुलगी बापावरती प्रेम करत असते ना, त्या प्रेमात निस्वार्थ आहे.
या कीर्तनाला परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. मंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष, पदाधिकारी आणि उत्सवाध्यक्ष तसंच इतर पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले.